केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये कमी निधी देऊन महाराष्ट्राचा अपमान केला. तसेच विशालगडावरील समाजकंटकांनी केलेल्या नासधुसीबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आज शहर जिल्हाध्यक्ष रणजित भोसले यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून निषेध केला. तसेच निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. शुक्रवारी केंद्रीय अर्थमंत्र्यांनी भारत सरकारचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये अतिशय कमी प्रमाणाचा निधी महाराष्ट्राला देण्यात आला. महाराष्ट्र राज्याचा अपमान यात करण्यात आलाय. ज्या राज्यांमध्ये भाजपचं आणि मित्रपक्षांचं सरकार आहे त्या ठिकाणी भरघोस निधी देण्यात आलाय. बिहार, आंध्र प्रदेश या राज्यांना मोठ्या प्रमाणात निधी देण्यात आला. या उलट महाराष्ट्राला कमी निधी मंजूर करण्यात आला. महाराष्ट्राच्या जनतेनं लोकसभेमध्ये भाजपला पराभूत केलं, याचा राग मनात घेऊन भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं महाराष्ट्राचा बदला घेण्याचं काम केलंय. उलट महाराष्ट्र राज्य टेक असा आरोपही यावेळी करण्यात आला. या उलट महाराष्ट्र राज्य सर्वात जास्त कर, टॅक्सेस भारत सरकारला देत असते. या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत यावेळी आंदोलन केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आमचे दोन विषय होते की केंद्रीय अर्थ मंत्रालयाने या ठिकाणी नवीन वर्षाचा अर्थसंकल्प मांडला, त्याच्यामध्ये अतिशय कमी पद्धतीचा निधी महाराष्ट्र राज्याला देण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी भाजपचं शासन आहे त्या ठिकाणी भरघोस निधी केंद्र सरकारने दिला, भाजपने दिला, परंतु महाराष्ट्रातील जनतेने लोकसभेमध्ये जो भाजपचा पराभव केला त्याच्या राग येऊन भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी, भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने महाराष्ट्राला मुद्दाम या ठिकाणी निधी कमी दिले आहे, त्याचा आम्ही निषेध व्यक्त या ठिकाणी केलेला आहे. त्याच पद्धतीने मागच्या आठवड्यामध्ये विशालगडावर काही समाजकंटकांनी एखाद्या ठराविक समाजाला या ठिकाणी टार्गेट मानून त्या घरांवर हमला केला, काही वस्तू चोरीला नेण्या, अशा समाजकंटकांवर कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे.
मागील आठवड्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड या ठिकाणी काही समाजकंटकांनी मोठ्या प्रमाणे एका धर्माच्या लोकांना लक्ष्य करून तोडफोड केली. घरांची नासधूसही यावेळी करण्यात आली. घरातून वस्तू पळवून नेण्याचा देखील प्रयत्न झाला. यामुळे महाराष्ट्रातील वातावरण दूषित होत आहे. काही समाजकंटक जाती धर्मात विष पेरण्याचं काम करतायत. तरी विशालगडावरील ज्या समाजकंटकांनी द्वेषपूर्ण वातावरण तयार करून लुटपाट केली अशांवर देखील कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.